काय हे सर्वांनाच लागू, लागू पडते इकडच्यांना पण इकडच्यांना पण डावे पण उजवे पण जे काय असतील ते आता ते कळेल पहिल्याच प्रत्येका परिषद आपले सगळे स्फोट केले दिवाळी पाच दिवसांची राहणार काय मग हा नाही मी स्पष्ट तर बोलायचंय नाही कोणीच योग्य नाही आम्ही जे नवीन समीकरण देऊ तेच योग्य तिसऱ्या आघाडी आम्हाला काय बोलायचं नाही हे महाविकास आघाडी बद्दलही बोलायचं हे महा महा सगळे लघु झालेत एकही महा राहिलेले नाही सगळे लघु झालेत लघू आता सुन्यात सांगेन लगे

भांडणं चालू असतील तर विकास होत नाही मला असं जाणून द्यायचं वेगळा अर्थ न घेतला तुम्ही तर पाकिस्तानची काही भूमी अधिक सुपीक आहे बलुचिस्तानमध्ये बरीच खनिज आहे पण त्यांची रोज त्यांच्याकडे बॉम्बला असतात आपला भारत देश काही बाबतीत कमी जास्त असेल पण आपण प्रगती करतो आहे भांडणाने विकास होत नाही गृहकलं फार वाईट ग्रामीण भागात एक म्हणे घरच्या कचकची सात घरचं अन्नपाणी पळतं बरोबर भगवा रंग जॅकेट तर रोज एकाच कलरचं घालून चालणार नाही ना रोजच्या रोज रंग बदलला पाहिजे रंग जॅकेटचा बदलला पाहिजे मनाचे रंग बदलायचे नाहीत विचारांचे रंग बदलायचे नाहीत कालही भूमिका हिंदुत्वाचीच होती आजही भूमिका हिंदुत्वाचीच आहे आणि यापुढे हिंदू भूमिका हिंदुत्वाचीच राहणार पण हिंदुत्व म्हणणं म्हणजे इतर धर्मियांना मारून टाकणं किंवा वाय त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण करणं असं नाही माझं हिंदुत्व छत्रपती शिवरायांचं आहे माझं हिंदुत्व प्रभू श्रीरामचंद्रांचं आहे माझं हिंदुत्व हे सर्वांना समायोजनाचं आहे सर्वांना घेऊन पुढे जायचं पण म्हणून मी सबका साथ सबका विकास ही म्हण खोटी ठरवण्याचं काही वाक्य उद्घाटन नाही मुळीच नाही माझं हिंदुत्व जसं असेल तर मी कोणाशी युती केली असती सन्मान्य पत्रकार मध्ये यांनी प्रश्न छान विचारलाय सन्मान्य लोकांनी जर युती केली असेल तर त्या भगव्याला कुठेतरी काही कलर थोडाफार झाला असेल पण आमचं तुम्ही तसं पाहाल जे आजही भगवा झेंडा आहे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज आणि वाघाचा फक्त मी सिंह घेतलाय कारण सिंह हा जंगलाचा राजा असतो माझ्या माहितीप्रमाणे मुळीच नाही आम्हाला सांगित सा मी सांगितले महाविकास आघाडी पण नको महायुती पण नको मुद्दा असा आहे हिंदुत्व कसं आहे हिंदुत्व हे विकासाचं आहे हिंदुत्व भगव्या रंगाचं आहे आता त्याचा अधिकचं काय आहे हे तुम्हाला मला वाटतं बोळे तशा आले त्याची वंदावी विभावले तुम्हाला कृतून सिद्ध करून दाखवू एकच प्रश्न फिरून उचलला नाही त्याची काय उत्तर तशी मिळणार नाहीत कृतून सिद्ध करून दाखवू तुम्हाला आम्ही तुमची सेक्युलर व्याख्या मला कळेल नाही ह्या देशामध्ये सेक्युलर वाद हा प्रचंड शब्द बोथट झालेला आहे सेक्युलर शब्दाचं स से स सगळं आहे से प्रश्न सेक्युलर वादाचा नाही प्रश्न आहे बी जसं आहे जेथे आहे तसा राहील आणि माझ्यावर घेऊन आंबेगा मी आंबेगावमध्ये मी बलाढ्यपणाची एक व्याख्या असते आपण इकडे बसलो आहे वजन बदल पन्नास किलो आहे कोणा सत्तर किलो आहे कोणाचा दहा चाळीस किलो आहे हा टेबल आहे हा माईक आहे जमिनीपासून जर एक इंचावर उचलला तुमचा कॅमेरा आहे की तो हलणार आहे जमिनीपासून एक इंच उचलली वर उचलली कोणती गोष्ट हलते म्हणजे ते मी का असे ना ज्या ज्या वेळेस तुम्ही तुमच्या उद्देशापासून वर उचलले गेले तेव्हा तुम्ही हललेत त्यात मी सुद्धा आलो मी ईश्वराला प्रार्थना करतो की माझ्या विचारांपासून मी एक इंचही वर उचलून गेले पाहिजे माझे पाय जमीन रोवून राहिले पाहिजेत आणि राहिला प्रश्न लढण्याचा हे पहा मला फक्त अर्जुना पक्षाचा डोळा दिसतोय मला लक्ष भेद करायचं आहे समोर कोणाही मी कशाला बोलू घरचं भा घरची भागरी खाऊन लोकांबद्दल का, लोका का बोलावं मी मी काय करेन हे मी सांगितलं पाहिजे समोर कोणी काय असे ना मला जिंकायचंय एवढं एकच ब्रीद वाक्य मला माहिती आय हॅव टू विन अँड आय मस्ट विन राहून लढणार आहात चित्र स्पष्टच झालंय आमच्या निवडणूक समितीने निर्णय घेतलाय मुंबईमध्ये कालच की साहेब तुम्हाला लढायचंय बस माझी माणसं लढायचं बोलल्यावर तुम्ही पत्रकारात कोणाच्या माणसं काय खबर आहे कोण जाणे पण आंबेगावमधून दीपकराव दत्ताराम घोलप पाटील हेच हिंदुस्थान जनसभ पक्षाचे उमेदवार आहेत आणि हे झिंगाच्या भूमिकेत आहेत झाला नाही सन्मान्य पत्रकार महोदयांना मी एक गोष्ट नंबरपणे नमूद करतो आपुऱ्या ताटामोटायची सवय नसाई आपण सगळे जी होतो आणि मग जर मला वाढव्याचे काम दिले तर मी माझ्या पंक्तीवर अन्याय का करावा ज्यांनी वर्गणी काढून एक प्रकारे योगदान वर्गणी मी योगदान देऊन सगळं तांदूळ आणले जेवण बनवले सगळं केले कोणी पाणी वाहिले काय केले त्यांना वाढणं माझं करतंय वाढव्या म्हणून मी का वाढलं नाही आणि तो वाडफ्या मला व्हायचा आहे मला चौकीदार व्हायचं नाही आणि मामलेदार व्हायचं नाही मला वाडफ्या बनायचे की जी ज्यांचं आहे त्यांना दिलं पाहिजे आई कधी असं करत नाही ज्याला भाकरी बचाला भाकरी देते ज्याला आमटी बचाला आमटी देते ज्याला पाणी पाहिजे त्याला पाणी देते नाही नाही तो पाणी प्यायचं नाही तुम्हाला विरोधी मतदान केलं आहे हे हे चालणार नाही राजधर्म कशाला म्हणतात मला वाटतं अटलजींनी एक उत्कृष्ट सांगितलं होतं मोदीजींना निवडणुकीमध्ये गुजरातच्या राजधर्म का पालंगी जी राजधर्म त्या खुर्चीवर बसल्या माणसाने त्या खुर्चीला न्याय दिला पाहिजे आणि ह्या देशामध्ये दे खुर्च्या आहेत तो पण न्याय देणारे कमी आहेत म्हणजे माझं भागलं की संपलं पाटील हे बघा न्याय द्यायला कमी पडले म्हणून तर आम्ही उभे आहोत आता कोण पडले काय पडले मला असं वाटतं मला नाव घेण्यात कोणाचा मोड नाही आहे माझी इच्छा नाहीये मी मतदारसंघातल्या विकासाबद्दल बोलतो आता कोणी नाही केला नाही का तुम्हाला माहिती आता मी तेच सांगतो तुम्हाला मी चला मी तुम्हाला दाखवतो काही मान्यवरांच्या गावातले खड्डे नाही निघाल तर मी निवडणूक लाटणार नाही खड्डे मला सांगा विकस? विकस की मग मी बसलो माझ्या इथे जर काही पडलं तर मी झटकणार ना पहिल्यांदा काय झटकणार आहे मी तर स्वच्छ पाहिजे मी माझा विकास केला पाहिजे माझ्या गावाचा विकास विकास केला पाहिजे मग इतरांचा विकास होणार आहे सांगायचा उद्देश काय आधी केले मग सांगितले या उत्तर वागलं पाहिजे मी काय म्हणतोय माझी भूमिका मी पूर्णपणे पार पाडलेली नाही गोष्ट जर शंभर रुपयाची आहे तुम्ही एस टी कंडक्टर शंभर रुपयाचं तिकीट मागितलं तुमच्याकडे नव्याण्णव रुपयाचे एस टी कंडक्टर तुम्हाला खाली उतरवतो याचा अर्थ झाला तुम्हाला वधवून आहे की काय करायचंय हे ठरवा पहिल्यांदा ते पाटील चुकता तुम्ही नाही तुम्ही करेक्ट करा पहिल्यांदा कारण नाव ई you मशीन मशीनचं know, दीपक दत्ताराम गोलप पाटील असं येणार आहे नाही नाही प्लीज करेक्ट करा कारण काय होईल त्याचा परिणाम माझ्या मतदाना परिणाम होईल प्लीज धन्यू पाटील हां हां हे खरं आता योगदान जो तेव्हा तुम्हाला दाखवलं जेव्हा माझं कार्य अवयल आता जे जुने पत्रकार आहे आपला पहिलाच परिचय आहे महोदय माझ्या नशीब बाजवान समजतो मी परंतु नाही नाही मी सांगतो तुम्हाला तुम्हाला योगदानाबद्दल मी आज माहिती देणार नाही पण माझं योगदान तुम्हाला मी कार्यवं पहिली प्रत देवाळ ठेवणार आहे आणि दुसरी प्रत तुम्हाला पाठवेल ती प्रत अधिक स्वच्छ आणि स्पष्ट असेल वाणिजींना अधिक व्यवस्थित खांबेल नाही आदिवासी भागात लोकांना केलेली व्यक्तिगत मदत आदिवासी भागात लोकांना काही मिळून दिलेल्या योजना लोकांना घरकुलांसाठी केलेली मदत आता एक उदाहरण सांगतो शिरूर भागातले एक गाव आहे वंढेर म्हणून गाव आहे त्या गावामध्ये पूल धावता पारनेर आणि जोडणारा त्या पुलासाठी मी धावपळ केली खूप धावपळ केली त्या बऱ्यापैकी आता मा, पत्र माझं नसेल कारण मी काय आमदार नाही पत्र द्यायला पण जी धावपळ केली मंत्रालयामध्ये जो मंत्रालयाने पगडा माझा वापरला जो प्रशासनाचा पगडा माझा आहे तो वापरला सिंहसंबंध वापरले पण नाही शेवटी आज तिथे कोण लग्न कोणाच्यातून नाही झालं ते असं नंबर दोन वरच्या भागामध्ये करंजाई जलसिंचन योजना माझ्याकडे फोटो दाखवायला ते पण आज दाखवणार नाही करमदाई सिंचन योजना मंजूर केली धावून आम्ही तेवीस लोकांना बोलवलं गेलं त्यापैकी दोन तरुण होते एक निलेश साबळे आणि किरण गावाले एक वकील आणि इंजिनियर तेवीसपैकी तेवीस जण उभे होते बसले होते त्यांना सांगितलं गेलं हे होणार नाही एकवीस जणांनी मान्य केलं हो नाही होणार दोन तरुण म्हणाले होणार त्यांनी पाणीपर्शे घेतली मी गेलो हजर राहिलो विजयबापू शिवतारे ते असं मंत्री राज्यमंत्री होते जलसंपदा खात्याचे योजना आम्ही मंजूर केली आज त्यांचा निधी मिळणं फक्त बाकी आहे अरे म्हणजे आम्ही सगळं करायचं मग शेवटी बॅनर फ्लेक्स लावायला तुम्ही येणार हे असं चाललं आहे

निष्क निष्कर्ष होता की विशिष्ट कालावधीपर्यंत तुम्ही पाणी अडवा त्यानंतर वाहून जाणारं पाणी तुमचं नाही आहे आम्ही पाच एकर ऊस लावतो पण त्यावेळी जागृती करायला पाहिजे होती तत्कालीन नेत्यांनी ती केली नाही पाच एकर ऊस असेल तर दहा एकर ऊस दाखवा तुम्ही आणि तेवढं तुमच्याकडे पाणी सामावून घ्या पण हे त्यांनी केलं नाही आणि मग आता तो यक्षप्रश्न उभा राहिला आहे पण तो यक्षप्रश्न सोडवायचा कसा त्याचं गुपित मी आज तुमच्यासमोर मांडणार नाही कारण तो माझा यू एस पी आहे युनिक सेलिंग पॉईंट आहे माझा तो मी बोलणार नाही पण आंबेगावच्या हक्काचं आंबेगाव शिरूर ह्या विधानसभा मतदारसंघाच्या हक्काचं एकही थेंब पाणी वाया जाणार नाही आमचं भाग द्या आम्हाला ताकदवर बनू द्या मग आम्ही दोन मदत करू जर उचलणारच जर अशक्त असेल तर उचलणार कसा समोरच्या माणसाला आम्ही देऊ ना आम्ही दाते आहोत मग धर्म मानले आम्ही धर्म मानू दिलं नसतं आम्ही शब्दाने बोललो नाही आम्ही देतोय पाणी तुम्हाला पाण्यासारखं जीवन जीवन मानतात त्याला आहे देतो आम्ही तुम्हाला पण आमचं तर भाग होत्या लोकांना पाणी वाचवण्यासाठी पक्षपात लागतात हे तर मुश्किल वाक्य झालं किंवा एखाद्या चित्रपटातला टाळ्या घालणारं वाक्य झालं पाणी पक्ष पक्षपात लागत नाहीत पाणी वाजवण्यासाठी माणसाने स्थिर राहून त्याच्यावर ठोस भूमिका घ्यायची असते आणि त्याची अंमलबजावणी करायची असते पक्ष बदलावं लागत नाही पाणी वाजवण्यासाठी आणि कोणी म्हणत असेल की पाणी वाजवण्यासाठी पक्ष बदलला तरी अत्यंत गुळगुळीत आणि मुळमुळीत वाक्य आहे आणि काही असंही म्हणत असतील उद्या नाही नाही आम्ही तिकडे गेलो इकडे गेलो नाही नाही आम्हाला मूळ भूमिका होती तर तेही नाही तेही चुकीचं आहे सन्मान्य वाणिजींना मला काय माणसाचा अर्थबोध झालेला आहे सांगितलं माझे व्यवसाय हे कन्स्ट्रक्शनशी सोबत काही व्यवसाय आहेत काही बिल्डिंग मटेरियल सप्लायचा व्यवसाय आहे आता बऱ्याच गोष्टी आहेत ते मी स्टेप बाय स्टेप सांगा आज तुम्हाला प्रायमरी फेसी प्रायमा फेसी एवढंच सांगितलं फक्त मला आंबेगावचा विकास खरंच बारामतीसारखं होणं अपेक्षित होतं कारण नेहमी तुम्ही पाहिलं वर्तमान पाहिलं असेल की सन्मान्य शरद पवार साहेबांचे ब्ल्यू आयड बॉय आपल्या मान्यवर मंत्री महोदयांना सन्माननीय मंत्री महोदयांना म्हणायची ब्ल्यू आयड बॉय म्हणायची राज ब्लु जा हे, ही राजकारणाची एक संकल्पना आहे ब्ल्यू हायट बॉय म्हणजे अतिशय जवळचा पण त्यावेळेस त्यांचे शिष्य असताना सुद्धा जे व्हायला पाहिजे होते ज्या वेगाने ते झालं नाही आज आपण बारामध्ये स्टँड बघतो ए सी स्टँड पाहा तुम्ही किती एअरपोर्टला उतरसारखं वाटतं आमचा मंत्र स्टँड बघा तुम्ही गडेवाळा स्टँड बघा तुम्ही काही नाही म्हणजे हे नाही आहे हे मला म्हणायचं आहे मला व्यक्तिगत कोणावर मी तुम्हाला नमूद करतो राजकारणात बुद्धिजीवी तोच असतो जो व्यक्तिगत आरोप करत नाही मला कोणावरही मंत्री महोदय असतील इतर विरोधी पक्षातले असतील माझे माझे स्पर्धक असतील मी तुम्हालाही वजणार नाही आणि कधी तुम्ही वजून घेऊ शकता मी कोणाबद्दल व्यक्तिगत आक्षेप घेणार नाही माणूस आणि मी चांगलाच असतो बरीच त्याला बदलवते मी वाक्य माझं अजून ऍडिशन करतो सन्मानी पत्रिकेमधून समाधान पत्रकारांचं म्हणून बारामतीपेक्षा एक इंच सरस विकास झाला पाहिजे आंबेगावचा आपला आंबेगाव जिओग्राफिकलीसुद्धा विकास होण्यासारखा आहे सगळ्या हिस्टॉरिकली वेगळे परंतु काय परंतु सांगण्याचा सा माझा उद्देश एवढाच आहे त्याच्यामध्ये की हे सगळं करताना मतदार किंवा आपला जो समाज आहे हा केंद्रबिंदू म्हणून विकास झाला पाहिजे विकास म्हणजे सगळ्यांना उठवणं असं नाही असा त्याचा अर्थ आपल्याला आपल्याला अभिप्रेत आप नाही गोलक पाटील यांच्या पक्षाचं राज्यासाठी विजन काय आणि आंबेगाव तालुक्यासाठी उमेदवार पाटील यांचं विजन काय राज्यासाठीच सा विजन आमचं आहे ते रिव्हिजन आम्ही ह्याच मांडलेलं आहे पण आता ते तुम्हाला नंतर देईन मी आज नव्हे बऱ्याच कृषी धोरण वगैरे आहे स्वामीनाथांचा आयोग अंमलात आणायचा आहे आम्हाला अशा बऱ्याच गोष्टी आहेत पण मतदार संघाबद्दल जर माझ्या म्हणाल तर माझ्या आवपेच्या खोऱ्यापासून भीमाशंकरच्या मंदिरापासून ते सर शेवटच्या बूथपर्यंत आता तीन शेकेच्या बूथ झालेत प्रत्येक बूथ हा केंद्रीकृत मानून केंद्रस्थानी मानून मानून त्याचा विकास करायचा आमचा प्रयत्न आहे गावापेक्षा पण आम्ही बूथपर्यंत जातो आहे काय काय स्थानिकांच्या काय काय अडचणी आहेत एका एक जाईत पन्नास घरं आहेत पन्नास घरांच्या पन्नास समस्यांनी जाते काय काय स्थानिकांच्या काय काय अडचणी आहेत एका जाईत पन्नास घरं आहेत पन्नास घरांच्या पन्नास समस्या जातात समोर जायची समस्या काय शकते पाणी येत नाही प्रत्येकाची को कोणाची भिंत कोसळी कोणाचं काय कोणाची पत्रे काढत आहेत वेगवेगळ्या वे समस्या असतात आपण स्थानिक मुद्द्यांवर बोलत आहे प्लीज सध्या आमचा पक्ष प्रादेशिकच आहे राष्ट्रीय पक्ष व्हायचे काही निकष असतात त्या आम्ही पुढच्या पाच वर्षात पूर्ण करू त्याला वेळ जातो अजून त्याची रचना आम्ही बनवलेली कालच बनवलेली पण ते आम्ही आज अनाऊन्स करणार नाही आहे कारण आमची एक स्थानिक पातळीवरची विधानसभेची मिटिंग होतं बाकी आहे त्याच्यावर ओफोव करायचे आणि मग त्याच्यावर आम्ही व्यक्त होणार आहोत